भोगम यांचं चिन्ह आहे घड्याळ. माणगाव पंचायत समिती उमेदवार विलास नाईक यांचं चिन्ह आहे घड्याळ. कोवाड पंचायत समितीच्या उमेदवार गीता बामणे यांचं चिन्ह आहे घड्याळ. अडकूर जिल्हा परिषदेच्या उमेदवार अलकनंदा पाटील यांचं चिन्ह आहे घड्याळ. पंचायत समिती कुदनूर अडकूर हनुमंतराव देसाई यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि गौशे पंचायत समिती रेणुकाताई कांबळे यांचं चिन्ह आहे घड्याळ. या सर्व आपल्या 12 आहेत काय? 12 उमेदवारांना घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी त्यांना निवडून द्यावं यासाठी आपण जी सभा घेतलेली आहे त्या सभेचे प्रमुख म्हणून आता सर्वांनीच आपण कैलासवासी अजितदादा पवार यांना आपण श्रद्धांजली वाहिलेली आहे. 5-6 दिवसापूर्वी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे राष्ट्रीय काँग्रेस आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. एवढ्या लवकर ते आपल्याला सोडून जातील असं कधी स्वप्नातही वाटलं नाही, परंतु ते जाण्यानं आपल्या महाराष्ट्राचं, आपलं सर्वांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं फार मोठं अपरिमित नुकसान झालेलं आहे आणि आम्ही सगळेजण पोरके झालेलो आहोत. अजितदादा पवार कसे होते तर शब्दाचा पक्का, बोलेल तसे वागणारे, विकास कामावर प्रचंड प्रेम करणारे, जे पोटात आहे तेच ओटात देणार आणि कसलाही कावेळबाजपणा नाही, फसवा फसवी नाही, रोखठोक स्वभावाचा अजितदादा पवार यांच्या जाण्यानं या महाराष्ट्र राज्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी सगळ्यांनी आपण प्रार्थना केलेली आहे. 3 दिवसापूर्वी त्यांच्या धर्मपत्नी सुनेत्रा वहिनींनी आमच्या सर्वांच्या इच्छेखातर आपल्या पतीचं निधन झालेलं असताना सुद्धा दुःख बाजूला ठेवून त्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. आपण सर्वजण अपेक्षा करूया की वहिनींच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विस्तार होईल, अजितदादांचं अधुरं राहिलेलं स्वप्न त्या पूर्ण करतील आणि राज्याच्या विकासामध्ये फार मोठे महत्त्वाचं योगदान देतील. मला वाटते या निमित्ताने राजेश पाटील यांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे, कारण राजेश पाटलांच्या फार मोठं प्रेम अजितदादांचं होतं.
मुंबईमध्ये ज्या ज्या वेळेला राजेश पाटील असतील त्या त्यावेळा अजितदादांना भेटायचं आणि आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या विकास कामासाठी त्यांच्याशी चर्चा करायची. आणि अजितदादांनाही त्यांच्यावर फार मोठं प्रेम केलं. अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या चंदगडमध्ये ते त्यांच्या निमंत्रणाला आले, त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या होत्या. अशा दादांच्या जाण्यानं राजेश पाटलांनी फार मोठं दुःख झालं आहे, ते आपण पाहिलेलं आहे. आता आपल्याला सावरून आता पुढे जायचं आहे. पुढे जाताना या जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत आणि सगळ्यात एक मोठी चांगली गोष्ट झाली की नंदाताई बाभुळकर आणि राजेश पाटील यांनी विधानसभेची निवडणूक एकमेकाच्या विरुद्ध लढवलेली होती. त्यांच्या मताची बेरीज आपण केली का नाही मला माहिती नाही, मी केलेली होती.
हा बोल.
आणि मी त्याच वेळा त्यांना सांगितलं होतं की आपापसातल्या भांडणामुळं आपण काय नुकसान करतोय आणि काय आपल्या समोर वाढवून ठेवलेलं आहे याची आपल्याला कल्पना येत नाही.
आता काय काय करायचं महत्वाचं बोल लवकर. कुठे थांबलेत?
मी चंदगड नगरपालिकेच्या वेळेला त्यांना एकत्र केलं, मी विनंती केली आणि बंधूंनो, राज्यामध्ये एक नवीन आपण अध्याय घालून दिला की शरद पवार राष्ट्रवादी गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट आम्ही एकत्र येऊन आपल्या राज्याला एक आपण उदाहरण घालून दिलं.
मग इथे ये म्हणून सांग, इथे दुकानकडे दुकानकडे. काय शोरूमवर.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना पुन्हा एकत्र करण्याचा प्रयत्न मी केला आणि मग मनापासून आभारी आहे राजेश पाटील आणि नंदाताई बाभुळकरांचा की त्या दोघांनी थोडंसं जागेबद्दल आग्रह असणार, आपल्या कार्यकर्त्याबद्दल आग्रह असणार. 10 वर्षांनी जिल्हा परिषद निवडणुका होत आहेत, इच्छुकांची फार मोठी गर्दी होती, तरीसुद्धा त्या दोघांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला, जागा वाटून घेतल्या. मी या निमित्ताने ज्यांना ज्यांच्यावर अन्याय झाला, ज्यांनी ज्यांनी उमेदवारी परत घेतली आणि या दोघांनी सहकार्य केलं, त्या सगळ्या उमेदवारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. बंधू भगिनींनो, आज या व्यासपीठावर एक 4-5 व्यक्ती बघितल्यानंतर माझे डोळेच फिरले. त्यामध्ये कल्लाप्पाण्णा भोगन, विलासराव पाटील, संतोष मळवीकर, सुभाष देसाई असे अनेक लोक जे अनेक वर्षापासून, खांडेकर, प्रभाकर खांडेकर, अनेक वर्षापासून या राजकीय क्षेत्रामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये अनेक आंदोलनाच्या निमित्ताने फार जवळून मी यांना ओळखतोय. आणि हे व्यासपीठावर पाहिल्यानंतर आणि या दोघांची, राजेश पाटील नंदाताई बाभुळकरांची एकी पाहिल्यानंतर मला आता माझ्या मनामध्ये शंका राहिलेली नाही की या गडहिंग्लज चंदगड तालुक्याचे सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने तुम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
बंधू भगिनींनो, शेवटी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या कशासाठी लढवायच्या? आपले प्रश्न काय आहेत? आपल्या गावागावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या ज्या मूलभूत विकासाच्या योजना आहेत त्यामध्ये आरोग्याची सुविधा चांगली करणं, आपल्या गावातल्या प्राथमिक शाळा दर्जेदार करणं, पिण्याचं पाणी स्वच्छ आणि भरपूर देण्याचा प्रयत्न करणं, घनकचऱ्याचा प्रश्न निकाली काढणं, ही काम फार महत्त्वाचे आपल्या या सगळ्या सदस्यांना करावी लागतील. यासाठी निधी आणावा लागेल. या राज्याचा मंत्री म्हणून मी त्यांना आश्वासन देतो, आपण सर्वांना यांना विजयी करा. या सगळ्या उमेदवारांना प्रचंड निधी मी दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. बंधूंनो, ज्याचा उल्लेख आपल्या मळवीकरांनी, राजेश पाटलांनी केला की आपला भाग हा डोंगरी प्रदेश आहे आणि आपल्याकडं ज्या प्राण्यांचा, पक्ष्यांचा आणि वन्यजीवांचा फार मोठा त्रास आपल्याला सहन करावा लागतो. पिकाच्या पिकं समूळ नष्ट केली जातात. पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलेल्या पिकांचा नासधूस होताना होणारी शेतकऱ्यांची अवस्था आम्ही अनेक वेळा पाहिलेली आहे. बिबट्याचं प्रमाण असेल, सगळ्या वन्य प्राण्यांचं प्रमाण, हत्तीचं प्रमाण इतकं वाढायला लागलेलं आहे आणि कायद्याप्रमाणे, वन्यजीवाच्या कायद्याप्रमाणे त्यांना मारता येत नाही. आणि म्हणून बिबट्यासाठी ज्या पद्धतीनं संगोपन केंद्र काढण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला त्या पद्धतीनं आपल्याही विभागामध्ये ही करण्याची आवश्यकता आहे. परंतु संतोष मळवीकरांनी जी एक सूचना केली की वन्य प्राणी आपण थोपवू शकत नाही, वन्य प्राण्यांना आपण जर कधी आवरू शकलो नाही तर या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीसाठी, त्यांच्या पिकासाठी काहीतरी पॅकेज करावं अशा प्रकारची एक सूचना त्यांची आहे. मी अवश्य आपल्या या जिल्हा परिषद निवडणुकीनंतर राजेश पाटील, नंदाताई बाभुळकर आणि आपल्या या जिल्हा परिषद सदस्यांना आणि विशेषतः संतोष मळवीकर यासारख्या अभ्यासू नेत्यांना घेऊन मी मुख्यमंत्र्यांना आणि राज्याच्या वनमंत्र्यांना भेटेन आणि याबद्दल काय तोडगा काढता येईल, कारण फक्त चंदगडमध्ये ही परिस्थिती नाही, अनेक ठिकाणी परिस्थिती आहे. त्याचा किती पैशाचा भार येणार आहे, राज्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे, किंवा आता आपण वन्य प्राण्यांच्यामुळे होणाऱ्या नुकसानाला फार मोठी मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु यामुळे शेतकऱ्यांच्या मनातली भीती काही जात नाही, हे घालवण्यासाठी आपण चांगले प्रयत्न करू, एवढं वचन मी मळवीकरांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, अजून 2-3 सभा आमच्या व्हायच्या आहेत, परंतु आपण सगळ्यांना लक्षात ठेवलं पाहिजे, गेल्या दसरा आणि दिवाळीच्या दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्याचा उल्लेख राजेश पाटलांनी केला, ती आणलेली होती. राज्याचे अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार होते, महिला बाल विकास कल्याण खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे आजही आहेत. आणि हे अर्थ खातं या अधिवेशनापुरतं जरी मुख्यमंत्र्यांनी घेतलं असतं तर ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येणार आहे. म्हणजे या तिजोरीची चावी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. आणि दसऱ्या आणि दिवाळीच्या दरम्यान गेल्या विधानसभेच्या पूर्वी आपल्याला आठवत असेल आमच्या माता भगिनींना की 7,500 मुलीला आणि 7,500 आईला असे एकेका घरात 15-15 हजार रुपये आले. दसऱ्या दिवाळीच्या बाजारपेठा फुल झाल्या. लाडक्या बहिणींना नवऱ्याकडे साडीला पैसे मागायला लागले नाहीत, नवऱ्याने उसने घेतले, अजून द्यायचे आहे. आणि गेल्या वर्षभरामध्ये या सगळ्या लाडक्या बहिणींना 46,000 कोटी रुपये आम्ही या वर्षभरामध्ये दिले आहेत. अनेक विकास कामांना कात्री लावलेली आहे. मी आता तुम्हाला विश्वास देणार आहे की ही योजना कितीही खर्च आला आणि कितीही विकास कामाला पैसा जरी कमी पडला तर लाडक्या बहिणींचे हे पैसे कधीही बंद होणार नाहीत. बंद केले की आमचं काय होणार आहे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे बंद आम्ही करू शकत नाही. परंतु त्यावेळेला आम्ही वचन दिलेलं होतं 2100 रुपये तुम्हाला महिन्याला आम्ही देणार. येणाऱ्या 7 तारखेला आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीने त्यांच्या भावाने कटाकट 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 घड्याळ चिन्हावर बटणं दाबली की 2100 रुपये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करणार आहे. बंधूंनो, 50% सवलत आम्ही महिलांना एसटीमध्ये दिली. या देशातल्या 80 कोटी लोकांना तांदूळ आणि गहू मोफत देण्याचा प्रयत्न गेली 10 वर्ष आपण करतोय. बंधू भगिनींनो, अनेक सणाला अनेक वस्तू देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केला. लखपती दिदी म्हणून बचत गटाच्या माध्यमातून आपण चांगली योजना आणली आणि त्याशिवाय ज्यांचे पैसे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये येत आहेत महिला लाडक्या बहिणीचे, त्यांना आम्ही 30,000 रुपये बिनव्याजी देतोय. आणि जवळजवळ आता आम्ही ठरवलंय, राजेश पाटील आमचे संचालक आहेत, की 1 लाख रुपयेपर्यंत बिनव्याजी कसं पैसे देता येईल याचा आम्ही विचार करतोय. तर ते पैसे मात्र आमच्या बँकेच्या म्हणजे बँकेत आले पाहिजे. आता या सगळ्या योजना कशासाठी आहेत? या योजना अशासाठी आहेत की तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं व्हावं, तुमचा संसाराला हातभार लागावा, छोट्या छोट्या पैशासाठी तुम्हाला नवऱ्याच्या पुढं हात पसरावे लागू नयेत. आणि या सगळ्या योजनेचा फायदा घेऊन तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, मुलींना शिकवा, त्यांना IAS, IPS, doctor, engineer सगळं करा. म्हणजे माता भगिनी एक लक्षात ठेवा, तुमचा मुलगा वेळेवर येते का बघा संध्याकाळी, कुठल्या वाईट संगतीत सापडला आहे का नाही याची माहिती घेत चला. मुलीकडं सुद्धा मोबाईलवर लक्ष ठेवा, मुलीच्याकडे सुद्धा लक्ष ठेवा आणि तुमचा संसार सुखी करा. यासाठी या सगळ्या योजनेचा आम्ही अभ्यास करून आपल्यापर्यंत या पोहोचवलेल्या आहेत, त्याचाही लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशी विनंती करतो. ज्याचा उल्लेख मगाशी राजेश पाटलांनी केला, शेतकऱ्यांच्या 7.5 हॉर्सपर्यंतच्या वीज बिल हे सरकारनं माफ केलेलं आहे. 12,000 रुपये वर्षाला किसान सन्मान योजना आपण शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर देण्याचा प्रयत्न आपण सरकार करत आहे. अनेक प्रकारच्या योजना या शासनाने आपल्यासमोर आणलेल्या आहेत. आता या शासनाची अंमलबजावणी करायची असेल, त्याचा उल्लेख त्यांनी केला, महिलांची KYCचं काम असेल, अनेक महिलांच्या पेन्शन बंद होत आहेत त्याचं काम असेल, यासाठी आमच्या या सदस्यांनी फार मोठं काम करण्याची आवश्यकता आहे. आपण रस्ते कराल, पिण्याच्या पाण्याची योजना कराल, गटरी बांधाल, ही निरंतर काम आहे. एक रस्ता केला की 5 वर्षांनी तो खराब होणार, तो नव्यानं करावे लागणार. पाण्याची योजना केली, गावाचा विस्तार झाला की नवी पाण्याची योजना करावी लागणार, पाण्याच्या टाक्या बांधाव्या लागणार, नळ दुरुस्त करणार, नळ बदलावे लागणार. ही निरंतर प्रक्रिया आहे. परंतु खरी प्रक्रिया अशी आहे की मी कागल विधानसभा मतदारसंघातून गेली 6 वेळा हे 30 वर्ष मी आमदार म्हणून निवडून येतोय. मी एक अजेंडा घेऊन काम केलं. हे तर काम विकास कामासाठी तर प्रचंड निधी मी आणलाच, परंतु गरिबांच्या ज्या योजना आहेत ते फार मोठा राबवण्याचा प्रयत्न मी माझ्या मतदारसंघामध्ये केला. त्यामध्ये विशेष सहाय्य खातं ज्यावेळा माझ्याकडे आलं त्यावेळा संजय गांधी निराधार योजनेमध्ये मी आमूलाग्र बदल केला. विधवा भगिनींना नवरा मिळाला तर सर्टिफिकेट आणलं तर पेन्शनला कायदा राज्यामध्ये मी आणला. जी परित्यक्त्या भगिनी आहे नवऱ्यानं सोडलेली, पहिल्या योजनेत कोर्टातून तिनं सोडचिठ्ठी आणायला गेली तो कायदा मी बदलला. गावातल्या कुठल्याही प्रमुख माणसानं सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्त आहे, नवऱ्यानं सोडलेली आहे, तिला पेन्शन देणारा कायदा राज्यामध्ये आला. 65 वर्षाच्या वरचे आई वडील ज्याला मुलं बघत नाहीत, सुना पोटाला घालत नाहीत, औषधाला पैसे मिळत नाहीत, म्हणून आपलं राज्य हे देशातलं पहिलं राज्य होतं की 65 वर्षाच्या वरच्या आई आणि वडिलांना एकत्रित देणारी पेन्शन योजना राज्यामध्ये आपलं आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. दिव्यांग लोक जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतिमंद मुलं जन्मतायत आणि आयुष्यभर आई वडील त्याचं ओझं वाहत आहेत. त्याला 80% अपंगाच्या सिव्हिल सर्जनच्या दाखल्याची अट आपण बदलली, ती 40% आणली.
आता 1,500 रुपये पेन्शन सगळ्यांना मिळते, 2,500 रुपये दिव्यांगांना मिळते. आता याच्यामध्ये एक 3 त्रुटी आहेत. एक आहे 21,000 उत्पन्नाची मर्यादा, ते दाखले दिले जात नाही, ते 50,000 रुपयाची मर्यादा वाढवणं, 1,500 रुपयाची पेन्शन ही 2,000 रुपये करणं आणि 65 वर्षाचं वय हे 60 वर्ष करणं. भविष्यामध्ये या तिन्ही दुरुस्ती आपल्याला कराव्या लागतील. दुसरं जे विधी न्याय खात्याच्या अंतर्गत तुम्हाला माहिती आहे की या राज्यात असलेल्या धर्मादाय दवाखान्यांनी मोफत 10% गरिबांच्यावर उपचार करण्याची कायद्यानं आवश्यकता होती, त्यांना शेकडो कोटीच्या सवलती राज्य सरकारनं दिल्या. हे सगळे दवाखाने मोठ्या मोठ्या शहरामध्ये आहेत. बंधू शेकडो कोटीच्या सवलती घेऊन हे दवाखाने गरिबांच्यावर उपचारच करत नव्हते. मी कायदा आणला. हे दवाखाने उद्योगपती मोठ्या डॉक्टरांचे होते. हे शेकडो कोटीच्या सवलती घेणार आणि गरिबांच्यावर उपचारच करणार नाहीत, त्यांना 6 महिन्याची सक्त शिक्षा आणि 50,000 रुपये दंड केला. म्हणून गेल्या 10-15 वर्षात लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. आज ही 25-30 पेशंट गंभीर आजाराचे आपण मुंबईला घेऊन जातो. राहायची त्यांची व्यवस्था आपण केलेली आहे. 13-14 लोक मी तिथं ठेवलेले आहेत आणि एखाद्या दवाखान्यानं ऐकलं नाही तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती आहे. म्हणजे मला सांगा, एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला आणि त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, लाखो रुपये एका वेळा लागतात. गरीब माणसं आणणार कुठनं? घरं दारं, सोनं नाणं, जमिनी विकून सुद्धा एवढ्या पैसे जुळणे होत नव्हती आणि त्याला अनेक डॉक्टरने बिल भरल्याशिवाय प्रेस सोडलेलं नाही. म्हणून या कायद्यामुळे सोपं झालं. रवळनाथाच्या कृपेने तुम्हाला कोणाला आजार होऊ नये आणि ऑपरेशन करायची पाळी येऊ नये, मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, राजेश पाटलांच्याकडे या, तुम्हाला आम्ही मुंबईला घेऊन जाऊ आणि मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये आमचे सगळे सदस्य तुम्हाला सहकार्य करतील आणि ऑपरेशन करून तुम्हाला सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी आम्ही घेऊ, एवढा विश्वास देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्याशिवाय आपण महात्मा फुले जीवनदायी योजना जी युती शासनाची होती ती आता 5 लाख रुपयाची झालेली आहे. आयुष्यमान भारत ही 5 लाखाची योजना आहे. आता केएलईच्या बेळगावला त्या सगळ्या लागू आहेत, गडहिंग्लजच्या आणि कोल्हापूरच्या सगळ्या दवाखान्यामध्ये आहेत, त्याची अंमलबजावणी आपण करतोय. म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात गरिबाकडे पैसा नाही म्हणून उपचार मिळाला नाही असं एकही उदाहरण तुम्हाला दाखवता येणार नाही. असं एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. बांधकाम कामगार मंडळाच्या ज्याचा मगाशी उल्लेख केला गेला, अनेक योजना आपण या राज्यामध्ये आणल्या, त्याची अंमलबजावणी आपण चांगल्या पद्धतीने करतोय. आज सगळं सांगून मी आपला वेळ घेणार नाही, अजून 2-3 सभा आहेत. पण हे सगळं करायचं असेल तर गरीब आणि अडाणी माणसांना या योजना माहिती नाहीत, त्याचं ज्ञान त्यांना नाही, त्यांच्या झोपडीपर्यंत चुलीपर्यंत पोचायचं असेल, त्यांना दाखले मिळायचे असेल तर सरकारी अधिकारी दाद देत नाहीत. आणि माझी विनंती आहे या सगळ्या आमच्या सदस्यांना, तुम्ही विकास करा, परंतु या विकास कामावर या गरिबांच्याकडे लक्ष द्या, ह्या योजना राबवण्यासाठी त्यांना मदत करा आणि या गरिबांचं दुःख हे तुमचं दुःख असलं पाहिजे, त्यांचं सुख हे तुमचं सुख असलं पाहिजे. त्यांना ठेच लागली की तुम्हाला कळाली पाहिजे. अशा प्रकारचं काम तुम्ही सदस्य म्हणून मला निवडून आल्यानंतर करावं एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि या सगळ्या उमेदवारांना, कारण माझी आता खात्री झालेली आहे सगळी स्टेजवरची माणसं बघून की 100% चंदगडचा यावेळेला निकाल लागेल. दोन्ही आपले गट एकत्र आलेलो आहोत, दोन्ही पक्ष आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि महान मंडळी स्टेजवर मगाशी ज्यांची नावं घेतली ती एकत्र आल्यामुळं मला वाटतं विजय आपला फार मोठा सुकर होईल. तर येणारे 2-3 दिवस रात्र वैऱ्याची आहे, राजा जागा हो अशी पद्धत आपण करा, बारकाईने लक्ष घाला. यावेळा उंदरांचा याचा फार सुळसुळाट चालू होतो, यावेळा आपण बंदोबस्त करा आणि एक चांगल्या पद्धतीचा विजय नोंदवा की जो कैलासवासी नरसिंहराव पाटलांना आनंद देणारा स्वर्गात, कैलासवासी बाबासाहेब तुपेकरांना स्वर्गात आनंद देणारा आणि अजितदादा पवारांना सुद्धा की युतीच्या आधी 7-8 दिवस त्यांना दोघांनाही फोन करून सांगितलं की तुम्ही एकत्र लढा आणि कुठलंही चिन्ह घ्या, दादांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली व्हायची असेल तर या सर्वच्या सर्व लोकांना घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून विजयी करावं अशी विनंती करून नुलला सभेला जायला परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.